नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर सर्वांना माहीत असेल, आपण आपल्या चॅनलवरती जेवढे काही विभाग आहेत किंवा सरळ सेवेने भरायची पदे जी आहेत त्यांची सद्यस्थिती काय आहे, कुठंपर्यंत आलेले आहेत आणि कधी जाहिरात येईल याची कल्पना आपण आपल्या चॅनलवर प्रोव्हाइड करत असतो आणि तशाच टाईपचे पुढे जाऊन भरत्यासुद्धा होत असतात. आपण वाटत असेल तर मुंबई महानगरपालिकेसंदर्भात मी सांगितलेलं होतं लिपिक पदाचं ऑलरेडी व्हिडिओ आहे जुना, तर त्याच्याशी सेम टू सेम तशीच जाहिरात या ठिकाणी आलेली आहे. ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांनी आपल्याकडे प्रश्नपत्रिका आहे, त्यासोबत तयारीसुद्धा आपण करून घेत आहोत, अवश्य सबस्क्राईब करून घ्या. तर आज आपण एका नवीन पदभरती संदर्भात पाहणार आहोत. कोणती आहे तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची ही जाहिरात आहे. जवळपास पदे मंजूर 1900 किंवा 1700 आहेत, परंतु अर्धी भरलेली आहेत, अर्धी भरण्याच्या वाटेवर आहेत. तर परिपूर्ण माहिती काय आहे, नवीन असाल अवश्य सबस्क्राईब करून घ्या, डाऊट असतील अवश्य कमेंट करा. पहा, या ठिकाणी अर्ज केला होता या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेअंतर्गत आणि अर्ज जो आहे तो जुलैला प्राप्त झालेला आहे. तर पहा या ठिकाणी काय आहे नेमकं, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं गट ब क, फक्त गट ब आणि कचं आपण सरळ सेवेने भरण्यात येणाऱ्या या ठिकाणी पाहिलेलं आहे. तर आकृतीबद्ध वगैरे संकेतस्थळावर आहे किंवा ज्यांनी ज्यांनी पाहिला नसेल पाहून घ्या. राहिला प्रश्न कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये किती रिक्त पदांची भरती होणार आहे, तर लक्षात असू द्या, तर 670 पदांची भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि किंवा राबविण्यात येणार आहे. म्हणजे त्याची बिंदू नियमावली अजून अंतिम झालेली नाही आहे. जशी ती बिंदू नियमावली अंतिम होईल तशी तुम्हाला ती जाहिरात पाहायला मिळणार आहे. राहिला प्रश्न जाहिरात कधी येईल, तर शासन निर्णय वगैरे आलं SCBC आरक्षणामुळे, त्यामुळे खूप साऱ्या जाहिराती थांबलेल्या आहेत. तर राहिला प्रश्न या जाहिराती येण्याचा, तर जशी ती बिंदू नियमावली अंतिम होईल तशी तुम्हाला जाहिरात पाहायला मिळणार आहे. राहिला प्रश्न पदे कोणकोणती भरण्यात येतील, तर या ठिकाणी थोडं PDF व्यवस्थित नाही आहे. याची जी PDF आहे मी टेलिग्रामला अवेलेबल करून दिलं आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी डाउनलोड केलं नसेल डाउनलोड करून घ्या, किंवा त्या ठिकाणी टेलिग्रामला माझा कॉन्टॅक्ट आहे, त्या ठिकाणी तुम्ही SMS टाका, मी PDF टाकतो, पाहून घ्या. या ठिकाणी जे आहेत एकूण सरळ सेवेने किंवा रिक्त पदे हे जी आहेत ती भरण्यात येणार आहेत या रकान्यातली. तर पाहून घ्या, नेमकं तांत्रिक सेवामध्ये याच्यामध्ये गट ब पासून उद्यान सेवा वगैरे म्हणजे एका अर्थाने जवळपास गट क पासून ड, ब, क आणि ड सगळी पदे आहेत. आपलं म्हटलं तर महत्त्वाचं म्हटलं तर वरिष्ठ लिपिक, लिपिक टंकलेखक हे जे आहेत याची जवळपास 250 पदे आहेत. त्यानंतर पुढे पहा, खूप म्हणजे जे संवर्ग असतात ते सर्व संवर्ग आहेत. कनिष्ठ अभियंता स्थापत्य आपण याला खूप बघत असतो, खूप सारे विद्यार्थी आहेत आपल्या चॅनलवरती, सगळ्याच विद्यार्थी आहेत. तर तुमचं जे पद आहे रिलेटेड ते पद तुम्ही पाहून घ्या. तारतंत्री, वायरमॅन वगैरे, इलेक्ट्रिशियन वगैरे. त्यानंतर उद्यान निरीक्षक आहे, त्यासोबत औषध निर्माता हे सुद्धा येतं, औषध निर्माताचं 36 वगैरे. त्यानंतर पुढे पहा स्टाफ नर्स पाहून घ्या, स्टाफ नर्सची सुद्धा पदे आहेत, याच्यासुद्धा नोट्स आहेत. म्हणजे एकंदरीत सगळी पदे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी तयारी वगैरे सुरू केली नसेल करून ठेवा, कारण का खूप साऱ्या जाहिराती पेंडिंगमध्ये आहेत आणि सर्व जाहिरातीची माहिती आपण आपल्या चॅनलवर कव्हर करत असतो. आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, कारण का पुढे येणारी सर्व अप टू डेट माहिती तुम्हाला मिळत जाईल आणि तुमचा फायदा यातून होत जाईल. तर भेटूया तशाच नवीन व्हिडिओसोबत. पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.